एकीकडे महाराष्ट्रात कांदा निर्यात बंदी असताना देखील मात्र गुजरातचा जो कांदा आहे तो कांदा परदेशात जाणार. केंद्रीय वाणिज्य मंत्रालयाने गुजरातमधील पांढऱ्या कांद्याला दोन हजार मॅट्रिक टनपर्यंत निर्यातीस मंजुरी दिल्याने राज्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांकडून मोठ्या प्रमाणावर संताप व्यक्त केला जात आहे. कारण की मित्रांनो, गुजरातचा जर महाराष्ट्राशी तुलना करत असताना जर विचार केला तर सगळ्यात जास्त प्रमाणात कांदा हा महाराष्ट्रात पिकत असतो. महाराष्ट्राच्या तुलनेत गुजरातमध्ये कांदा हा कमी प्रमाणात पिकत असल्याने देखील सुद्धा महाराष्ट्राचा कांदा बाजूला ठेवून गुजरातमधील कांद्याच्या निर्यातीसाठी केंद्रीय वाणिज्य मंत्रालयाने गुजरातचा कांदा निर्यात करण्याची मंजुरी दिलेली आहे. मित्रांनो, या उलट केंद्र सरकारने आठ डिसेंबर दोन हजार तेवीस पासून महाराष्ट्र राज्यातील कांद्याच्या निर्यातीस बंदी घातल्याने शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर अतोनात नुकसान होत आहे. यावरून मित्रांनो, नाशिक, पुणे, नगर आणि जळगाव या भागातील शेतकऱ्यांचा मोठ्या प्रमाणावर तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. वेळोवेळी शेतकऱ्यांनी आंदोलने देखील महाराष्ट्रात केली, तरीही मात्र केंद्र सरकारने महाराष्ट्रातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांची कुठल्याही प्रकारची दखल घेतलेली आपल्याला दिसून येत नाही.